रिझर्व्ह बँकेला 150 का 200 वर्ष काहीतरी झाली
मराठीमध्ये नाही होत.
आणि एक कार्यक्रम झाला मुंबईमध्ये. द्रौपदी येऊन गेल्या, राष्ट्रपती. आरबीआय मागेच आहे फाउंटनला, तिथं मेन कार्यालय. माझं ऑफिस हायकोर्टच्या समोर आहे, माझ्या मागेच आहे ते. रिझर्व्ह बँकेचा कार्यक्रम झाला. त्या निमित्तानं आपलेच एक बंधू आहेत नरेंद्र_जाधव, त्यांनी त्या दिवशी लोकसत्तामध्ये लेख लिहिला. आरबीआयची कशी उन्नती झाली, जन्माला आली, फार चांगला लेख लिहिला. पण तो लेख लिहिताना त्यांनी एका ठिकाणी एक असं वाक्य लिहिलं की अनेक आंबेडकरी अनुयायांना असं वाटतं की रिझर्व्ह बँकेची स्थापना बाबासाहेबांनी केली, असं त्यांनी लिहिलं. नरेंद्र_जाधवांनी लिहिलं. नरेंद्र_जाधव माझे वैयक्तिक चांगले मित्र आहेत, भाग वेगळा. बौद्धिक प्रांतामध्ये कोणाला रिझर्वेशन नसतं. त्यांनी लिहिलं की अनेक आंबेडकरी लोकांना असं वाटतं की रिझर्व्ह बँकेची स्थापना बाबासाहेब आंबेडकरांनी केली. आता रिझर्व्ह बँक ही इंग्रजांच्या कालखंडात निर्माण झाली, ती पहिल्यांदा प्रायव्हेट बँक. आंबेडकरी लोकांना एवढी अक्कल नाही का हो की रिझर्व्ह बँक कोणी स्थापन केली? पण लिहितंय कोण? नरेंद्र_जाधव, की अनेक आंबेडकरी अनुयायांना असं वाटतं की रिझर्व्ह बँक आरबीआय ही बाबासाहेब आंबेडकरांनी केली. आणि मी सहज एके ठिकाणी म्हणालो, आंबेडकरी लोकांना दोन फरक नक्की कळतात, एक आरबीआय आणि एक आरपीआय. त्यामुळे तेवढी गफलत होत नाही. तुम्ही उगाच धचा मा करू नका. उगाच आंबेडकरी लोक अज्ञान आहेत असं लोकसत्तातल्या एका चांगल्या लेखात तुम्ही असं लिहून आंबेडकरी अनुयायाची अवहेलना करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला कुणाला खुश करून जर एखादं गव्हर्नर पद मिळवायचं असेल तर तुम्हाला लाख लाभ हो, पण त्याच्यासाठी आंबेडकरी अनुयायाची कोणी अवहेलना करता कामा नये, हेही सांगण्याची आपल्या ताकद असावी, ही जिद्द असायला हवी.